बारामती Loksabha मतदारसंघातून पराभूत झालेल्या सुनेत्रा अजित पवार यांची नुकतीच राज्यसभेच्या खासदारपदी वर्णी लागली. भाजपच्या कोट्यातून बिनविरोध खासदार झालेल्या सुनेत्रा ताईंच्या खासदारकीमुळे राष्ट्रवादीमध्ये सुद्धा अंतर्गत नाराजी पुन्हा आपल्याला पाहायला मिळाली. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री chhagan bhujbal हे स्वतः राज्यसभेसाठी इच्छुक असताना त्यांच्या जागी सुनेत्रा पवार यांना खासदारकी देण्यात आली, त्या खासदार झाल्या आणि त्यामुळे भुजबळ नाराज असल्याचं बोललं जात आहे. पण मंडळी, खरंच भुजबळांना राज्यसभेची खासदारकी नाकारण्यामागे केवळ सुनेत्रा पवार या एकमेव कारण होत्या का? आणि या सर्व कारणामध्ये, या सर्व प्रकरणामध्ये manoj jarange पाटलांचा नेमका हात काय होता? जरांगेंची नाराजी होईल म्हणून भुजबळांना खासदारकी नाकारण्यात आली का? पाहूया त्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्रभूमी. सर्वात पहिला मुद्दा आपल्याला समजून घ्यावा लागेल. पहिल्यांदा जेव्हा सुनेत्रा पवार यांना खासदारकीचं तिकीट किंवा बिनविरोध खासदार म्हणून जेव्हा त्या निवडून आल्या त्यावेळी छगन भुजबळांची काय प्रतिक्रिया आली होती? तर मी सुद्धा राज्यसभेसाठी इच्छुक होतो, पण पक्षानं त्यांना संधी दिलेली आहे. सर्व पक्षाची ती मागणी होती, पक्षातल्या नेत्यांची ती मागणी होती आणि म्हणून त्यांना जी आहे खासदारकी देण्यात आलेली आहे. राज्यसभेमध्ये मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, शरद पवार यांच्यासारखे अनुभवी नेते असतात. या नेत्यांमध्ये नवख्या उमेदवाराला, नवख्या खासदाराला त्यांचा विरोध करता येईल का? जर मी तिथे असतो तर मला अतिशय योग्यरित्या पक्षाची भूमिका व्यवस्थितपणे मांडता आली असती, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती त्यांनी दिली. सुरुवातीला ह्या सर्व नाट्यमय घडामोडींची सुरुवात नेमकी कुठून झाली तर ती लोकसभा निवडणुकीच्या आधी. सुरुवातीपासूनच नाशिक लोकसभेची जागा भुजबळ लढवण्यात इंटरेस्टेड होतं असं जवळपास सगळ्यांना माहिती होतं. पण नंतर एकनाथ शिंदे यांनी अडून ती जागा स्वतःच्या पक्षाकडे खेचून आणली आणि त्यांनी ती लोकसभेची जागा लढवली. भुजबळ तेव्हाही नाराज होतेच, पण त्यावेळी त्यांची पक्षाच्या वरिष्ठ मंडळींनी समजूत काढली. NDA मध्ये त्यांना त्यांचा फायदा होणार नाही असं सांगण्यात आलं. chhagan bhujbal तिथून पराभूत होऊ शकतात असं सांगण्यात आलं आणि पुन्हा एकदा हेमंत गोडसे यांना खासदारकीचं तिकीट मिळालं. आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर हेमंत गोडसेंचा पराभव झाला आणि भुजबळांना पुन्हा एकदा टीका करण्याची संधी मिळाली. राज्यसभेमध्ये ते इंटरेस्टेड असताना त्यांच्या जागी सुनेत्रा पवारांना जे काही प्रकारची खासदारकी मिळाली त्यातनं एकाच घरात किती लोकांना तुम्ही खासदारकी देणार अशा प्रकारचा एक चुकीचा संदेश लोकांमध्ये जातो, अशा प्रकारचं वक्तव्य देखील भुजबळांकडून करण्यात आलेलं होतं. पण या सर्व पार्श्वभूमीत महत्त्वाचं कारण ठरलं तो म्हणजे जरांगे फॅक्टर. सुरुवातीला लोकसभेच्या रिंगणामध्ये छगन भुजबळांना उतरू देऊ नये, ते उतरावे नाहीत, त्यांना विरोध होईल म्हणूनच जरांगेंच्या भीतीपोटी छगन भुजबळांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं गेलं नसल्याचं बोलण्यात आलं. जरांगेंचा रोष पाहता chhagan bhujbal नक्कीच पराभूत होतील हे तिथल्या भाजपच्या आणि एनडीएच्या संपूर्ण पक्षश्रेष्ठींना कळालेलं होतं आणि म्हणून छगन भुजबळांना त्यावेळीचं तिकीट नाकारण्यात आलं. आत्ताही जेव्हा राज्यसभेवर बिनविरोध भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातून द्यायचं होतं त्यावेळी जर अशा वेळी छगन भुजबळांना भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातून राज्यसभेची बिनविरोध खासदारकी मिळाली असती तर manoj jarange पाटलांकडे एक ठोस पुरावा झाला असता की chhagan bhujbal हे भाजपच्या इशाऱ्यावर काम करतात आणि भाजपनेच मराठ्यांना आरक्षणाला विरोध केलेला आहे. छगन भुजबळांनी मराठा आरक्षणासंदर्भातली घेतलेली भूमिका संपूर्ण राज्याला माहिती आहे. छगन भुजबळांनी मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेतली हे चित्र आणि त्यामागे छगन भुजबळांना भाजपचा पाठिंबा आहे आणि म्हणून भाजपने त्यांना खासदारकी दिली अशा प्रकारचा मेसेज हा तिथे गेला असता. सोबतच मराठा नेतृत्व म्हणून ज्या अजित पवारांकडे पाहिलं जातं त्याच अजित पवारांनी राज्यसभेची खासदारकी देऊन छगन भुजबळांना पुन्हा मोठं केलं अशा प्रकारचं एक मेसेज मराठा समाजामध्ये पोहोचला गेला असता, पोहोचवला गेला असता आणि त्यामुळेच जरांगे इफेक्ट पुन्हा एकदा आपल्याला विधानसभेत त्याचा फटका बसू नये, जरांगेंची नाराजी पुन्हा आपल्या पक्षाकडे ओढता यावी नये, यासाठीच छगन भुजबळांना राज्यसभेचं तिकीट जे आहे ते नाकारण्यात आलं असल्याचं बोललं गेलं आहे. अनेकांचं म्हणणं असं आहे की जरांगेंची भीती होती, जरांगे फॅक्टरचा धोका होता, म्हणूनच chhagan bhujbal यांना राज्यसभेची खासदारकी मिळाली नाही. तुम्हाला नेमकं काय वाटतं, यामागे हेच एक कारण आहे की यापूर्वीची देखील काही कारणं आहेत? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.